एक गंमत बघायची, एक मिनिट हा. हो हॅलो नमस्कार, आपण गावाला आलेलो आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखी काय काय भारी बघायला मिळणार आहे, कारण आज शिव आहे, दादू आहे, सेजल पण आहे. आणि हे काही घराच्या मागं आम्ही भुईमुग लावलेला, पण सगळं गवत झालेलं आहे तिथं. चील पण आहे, तर म्हटलं चील चिलाची भाजी करायला घ्यावी आणि बाकीचं हे गवत आम्ही साफ करणारच आहे. त्यानंतर इकडं गहू आहे, त्या गव्हाला पण पाणी द्यायचं आहे. तर येस, तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर सांगा.
बाबा माझ्याकडं
हे बघा, हे खूप कामाची माणसं आणलेलीत मी गावाला, आणि ते काय करतात, तर दगडं गोळा करतात. जा की तिथं चिलाची भाजी तोडा जराशी.
नको.
इकडचा नांगडा छोटा रे.
बाबा
Master chef, my God,
Tick tick eight, tick tick nine, tick tick ten. अरे पल पल कुमारी, पल पल कुमारी का
अरे बस रे,
नहीं, ये
टाइम हो गया है, अब आप खाना बनाना शुरू कीजिए.
रुको.
गंदा
मैं बोल रही थी इसीलिए.
अरे नहीं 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 नहीं, अच्छे अच्छे अच्छे, हे दोन्ही काढ बाजूने.
नहीं नाही हो शकत.
हा मला आहे आयडिया
होऊ शकतं. येऊ माझा दगड बघा आता केवढ्या लांब दिसतो.
झालं? हे तो दिसलं नाही होणार.
मी त्या पत्र्यावर घालून आयुष्य
त्याचं काय काम
मैं आपको एक सिंपल ट्रिक
बघू दे,
पण बैल आहे.
बता दूं, आप डेजर्ट
मग नको घालू गप.
बघा तर, बघा तर,
नाही केक केक
तुम्हाला चिलाची भाजी पाहिजे का तुमच्या रेसिपीसाठी मास्टर शेफ?
केक मध्ये कोण चिल टाकतो?
प्लीज.
घे ना, आपण टाका. पैसे कधी तर पडले तसे.
अहो ते माझे पैसे मी टाकले नाही मीठ.
आप ऐसे पेस्ट्री मैं आपको बना,
अरे मुझे आता है बे.
हाँ फिर बना.
हे लावावं लागतं का नाही म्हणतो तुम्हाला
लाव, चला मागं लावलेलं ना आपण.
दर
हे दादू, आता टाकून द्या एक एक.
काळी प्लेट पाहिजे ना, तू का नाही म्हणतो याला?
जाऊ दे. हां, एक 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 हे करून टाक. पाणी आलं इथे, इथे का अंडा घेऊन पाणी आलं तर भरायला.
थोडं पाणी आलंय.
थोडे ना पप्पा इकडे.
आणि असं असं हे करायचं आहे, असंच हे करायचं.
हां,
तू इकडे या बाजू सरळ करून हे करायचं. हां, असं.
बाबा पाईप जोडतोय आणि ते सेजल आली बघायला.
बिनकामाचे
काय मी
अ, मी तिथं काम करून आले.
काय काम करून आले?
आता युट्यूब वर सोडणार आहे बाबा, आता युट्यूब वर सोडणार आहे.
झाडून मारलं काम कर.
अख्खा अंगण झाडलं बाईनी.
मग
शाबास.
आता सेजल,
अंगणाला फरशा ठेवल्या ना,
आता सगळे तुझा डान्स बघल.
फरशा
हा हा डान्स सगळे बघल.
त्याचा शॉर्ट मारतोय.
हम्म?
शॉर्ट
आडवा.
पण शॉर्ट
हे बरोबर नाही होतं ते पण होले म्हणलं येतं ते.
त्या पाईपलाईन ना पप्पा जरा हे बघा मध्ये छोटस चालेल ना?
तो
काय हे फिरते ना खालचं, ते खालचं धरा.
तर आणि बाबा हे जोडतोय आणि हा पाईप आहे,
दादू बरं इकडे ना.
हा पाईप
तो शॉर्ट काढतोय का व्हिडिओ?
इथून इथून जोडून तिथपर्यंत असा लावायचा आहे आणि तिथनं पाणी सोडायचं आहे.
हे
मग आपलं काम जरा जरा हलकं होत जाईल. ताई पण आली.
दादू
ते ना
सेजल, ऐ सेजल, पैसे
छायला जरा मी ना हा स्क्रूच काढतो, उलटा बसवतो.
अरे खरंच नाही.
माझं पण नाही, खरं नाही, दगड आहे.
खिसा बघ.
नीट ठेवतोय
ठेव ना तुझ्याकडे.
इथले.
बस ना.
हाय, हा बावट आहे मागचा.
ए
हम्म.
कोण बावड्यास काय म्हणते?
<laughs> ती बावळट म्हणली म्हणून पप्पा तिला म्हणते बावळट अशी काय म्हणती. वा
वर फिरव, वर फिरव.
हे बघ आमचं शेत.
अरे फिरव ना.
हे माझे बहीण भाऊ.
थांबा थांब, त्याला हे
ए काय मिळालं?
तिथं पण दगड ठेवायला लागतं ना. तिथं मी ठेवतो, तिथं तुम्ही हे सेजल तिकडे सर.
हम्म.
आम्ही बनवतोय बुजगाव ना
चला बघायला.
फर्स्ट टाइम बघू आता कसं होते ते. शिवची फ्रॉक आहे माझ्या.
तर बाबांनी सुरुवात केली बुजगाव म्हणून बनवायला.
माझ्या बहिणीला बसवलं असतं तरी चाललं असतं.
तुला बसवलं असतं तरी तुला बसवलं असतं तर लयच चाललं असतं. माझ्या बहिणीला बसवलं असतं तर लय चाललं असतं. तू काय बुजगावण्यापेक्षा कमी आहे का? तर हा सांगाडा झालेला आहे.
तर आपण तोंड बांबूच्या पानांनी.
तर मी एक भारी बनवते.
हे पान त्याला
आणि ही वरची हेअरस्टाईल बघितली का तिची? ही झाली सेजल.
जरा बांध ना असं व्यवस्थित.
काय ती कशाला? ही दोन बुजगावणी बनवलेली आहेत. ही आहे शिवाज्ञा, हा आहे दादू, दादूचा शर्ट. आणि आणि आता आम्ही हे गावाच्या शेतात लावणार आहे. शेत दाखवा सेजू आपलं. हा, इथं आम्ही लावणार आहे. तर अजून काही पाणी आलेलं नाहीये. मी बघायला आलोय. बघा मोहरी, मोहरीची झाड आहेत ही छोटी छोटी मसूर वगैरे. बघूयात. तिकडं पाणी सोडले म्हणून अजून आम्हाला उशीर आहे. बघा तुम्हाला मसूर दिसत असेल. ही आहे मसूर गावरान, पुढं वाटाणा आहे आणि इकडं बटाटा, पावटा, बटाटा, मसूर, ह्या तुरीच्या शेंगा, तुरीच्या शेंगा दावत्यात ते ठेंगा. ही तूर आहे सगळी. ते का तिकडं बटाटा. ही मसूर आताशी फुलली. हे बघा, ह्या मसुरीच्या डाळिंब्यात ह्या ह्याच्यात मसूर असते. आणि तो वाटाणा. तुम्हाला वाटाण्याच्या शेंगा दाखवतो.
काय म्हणतो?
वाटाण्याच्या शेंगा नाही बघा, कांद्याचे छोटे छोटे वाफे केलेले आहेत. गौऱ्यांचा ढीग. चला माझ्या बरोबर खाली पाणी द्यायला आता तुम्ही
मी हातात पाय टाकू. ते इथे आहे, इथं.
खाली चला, खाली माझ्या बरोबर वावरात तिथं.
चला हे सायकल इथं स्टोन्स आहेत.
ए, सेजल थांब ना, आपण पहिल्यापासून येऊ.
खाली या वावरात.
सेजल
चाललंच नाही.
हे बघा ह्यांना कामाला आणलेलं.
ह्याच्या पाय दुखते.
हॅलो, हे बघा बगळे.
हे बघा बघा किती आले. हा तर बघा ना,
आणि हे बघा हे हे कोण आहेत? वांढरं.
त्या बघा तिथं मध्ये ताई थांबली.
अरे आपल्याला बाबा वानर बोलतायत.
मला वाटलं तुम्ही पाठबीट वाढसान जरा जरा इकडे नका नाचू, तिकडे बांधावर बसा पळा.
ते चला
ए थांबा ना.
बाबा पाण्यात जाऊ.
बोला नको पाण्यात नका मागाच्या धरून, पाण्यात खेळताय तुम्ही, सर्दी होईल.
ए चला रे, मी चालले.
आणि हे इकडे ओढून घ्यायची ही माती. हा मार तिकडं, कोपरा मारायचा. इश शाबास,
नाही
हा शाबास, मार शाबास. कोपरा मारायचा, कोपरा नेहमी बा असा असा. वड माती चल ह्याच्यावरती.
बाबा जरा तुम्ही करा. माझ्या काय होतं, हा तिकडे येते. ही बघा किती जवळ आलाय.
काय कामाचा नाही तू, हो तिकडे.
व्हिडिओ
ही बघा जवळ आले बाबा.
बदक, हे पहा बदक.
बाय इकडे दे, इकडे द्या.
दादू त्या ह्याच्यातनं बाजूला हो,
माझ्या पाय धुतो.
पाटातून बाजूला हो.
कामाची बाई ग. दीदी तू काय करतेस?
हे बघा ही पाट ओढते आता.
ओ तो पाठ ओढ ना आधी.
तर आता या शरीत पाणी गेलंय.
हे बघा दिसू शकू शक हे बघा बघे
हे बघा बगळे किती आहेत. आणि ते आज आजच आपण ते बुजगावणे लावलंय.
ते सोडा, आता आपण हे ही दीदी काय करते ते पाहू. झालं का ग?
नाही
नाही, ओके.
चालेल.
मी एवढे जोरात वरडले आणि ती बापरे.
चल चल चल.
इथं इथं बस ना, इथं नको ग. अगं तुझे माती लागेल.
तू मला बसणार.
माझे नका लय घाण झाले.
हे बघा, ही ताईच आमची काम करते. हे दोन बिनकामाचे आहेत. हे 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 काही कामाचे नाही आहेत.
चल ना दादू, खाऊ.
तर आता इथनं पाणी आलं ना इथं
Shut up workless people.
People आहे मी.
अजून आली काय?
अरे यार,
हाय हाय.
मीच लावते घाण.
मला ते पाहिजे ना बाबा.
फावड
मी you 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 बाबा
hello. पद्दिश.
सर रे पोरे नको तर.
यू.
शाब्बास दर बाब, शिवनीच तेवढं काम केलंय. ही काय रिकाम तिकडे बघा. ए नका पाटात नाचू हो बाहेर.